नमस्कार मम्मीज, मी डॉक्टर अपर्णा. आज आपण बोलणार आहोत प्रसूतीपूर्व काळात उद्भवणाऱ्या सर्वसाधारण आणि महत्त्वाच्या समस्या याबद्दल. तसं पाहिलं तर हा गर्भधारणेचा प्रवास अतिशय सुंदर असतो, पण शरीरामध्ये मोठे बदल होत असल्यानं काही त्रास होणं अगदी नैसर्गिक आहे. म्हणून मी आज जी माहिती सांगणार आहे ती वैद्यकीयदृष्ट्या, आयुर्वेदीयदृष्ट्या आणि गर्भसंस्कारदृष्ट्या या तिन्ही दृष्टिकोनातून खूप उपयोगी ठरणार आहे. आता सगळ्यात पहिले प्रेग्नन्सी आल्यानंतर त्रास काय होतात, तर मळमळ होत राहते आणि उलट्या होत राहतात, त्यालाच म्हणतात Morning sickness. पहिल्या 3 महिन्यामध्ये दिसणारी ही सर्वसाधारण सामान्य लक्षणं. हे लक्षणं कशामुळे दिसतात, तर HCG आणि इस्ट्रोजेन या हार्मोन्समधील वाढीमुळे ही लक्षणं आपल्याला दिसतात. काय असतात ही लक्षणं? सकाळी जास्त मळमळ होते, भूक लागत नाही, जास्त उलट्या होतात, त्यालाच आपण हायपरिमेसिस म्हणतो आणि त्यामुळे काय होतं, शरीरामध्ये पाणी कमी होण्याचा धोका वाढतो. मग आता याच्यासाठी काळजी काय घ्यायची? कमी प्रमाणात खायचं पण वारंवार खायचं. मला उलटी होते, मला काहीच नको असं म्हणून चालणार नाही. थोडं थोडं कोरडं कोरडं खायला हरकत नाही. कोरडे पदार्थ, भाजलेले पोहे, खारी हे तुम्ही घेऊ शकता. शिवाय आलं पाणी, निंबू पाणी हे तुम्ही घ्यायला हरकत नाही. अचानक उठायचं नाही, पाणी घोट घोट प्यायचं आहे. आणि आयुर्वेदीय दृष्टिकोनातून विचार करायचा झाला तर जिरं, सेंदेलोण आणि खडीसाखर हे तुम्ही घेऊ शकता. आणि मऊ खिचडी करायची, ती तुपासोबत खायला हरकत नाही. त्यानंतर दुसरा त्रास जो आहे या प्रेग्नन्सीमध्ये, अर्ली प्रेग्नन्सीमध्ये, तो म्हणजे ॲसिडिटी, छातीत जळजळ होणं आणि बद्धकोष्ठता म्हणजेच कॉन्स्टिपेशन होणं. प्रोजेस्टेरॉन हार्मोनमुळे पचन मंदावतं, म्हणून हे त्रास मोठ्या प्रमाणात आपल्याला प्रेग्नन्सीमध्ये दिसतात. काळजी काय घ्यायची याच्यासाठी, तर मसाले टाळायचे, तळलेले पदार्थ टाळायचे, कमी खायचं पण थोडं थोडं नेहमी खायचं. झोपण्यापूर्वी 2 तास आधीच खाऊन घ्यायचं. जेवण करायचं आणि झोपायचं असं करायचं नाही, झोपण्याच्या 2 तास आधी खायला पाहिजे. कोमट पाणी प्या, फळं खा, फायबरयुक्त डाएट घ्या. आयुर्वेदाच्या दृष्टीने विचार करायचा झाला तर तूप आणि गरम पाणी घ्या. त्रिफळा चूर्ण घेऊ शकता, पण ते फक्त डॉक्टरांच्या सल्ल्याने. आणि कोमट दुधामध्ये गुलकंदसुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर या प्रेग्नन्सीमध्ये तिसरा त्रास जो असतो तो म्हणजे पाठदुखी आणि कंबरदुखी. वाढत्या गर्भामुळे पाठीच्या कणावर ताण येतो, तसंच रिलॅक्झिन हार्मोनमुळे लिगामेंट्स सैल होतात, त्यामुळे पाठदुखी, कंबरदुखी बहुतेक स्त्रियांनाही प्रेग्नन्सीमध्ये असते. आता काळजी काय घ्यायची याच्यासाठी, तर आपलं पोश्चर चांगलं ठेवायचं बसताना, उभं राहताना, आणि जे खूप वेळ बसणं किंवा खूप वेळ उभं राहणं हे टाळायचं. प्रीनटल योगा, हलके हलके योगासनं करायला हरकत नाही आणि गरम पाण्याची पट्टी देऊन त्यांनी शेक करायला हरकत नाही.
आणि गादीवर तुम्ही झोपता ती गादी खूप मऊ नको. आता आयुर्वेदाच्या दृष्टीने विचार करायचं झालं तर तिळाच्या तेलाचं अभ्यंग खूप महत्त्वाचं आहे. आयुर्वेद म्हणतो वातामुळे पेन होतं, म्हणून अभ्यंग खूप गरजेचं आहे. आणि कोमट पाण्याने स्नान करायचं, खूप गरम पाणी वापरायचं नाही, फक्त कोमट कोमट पाणी स्नानासाठी वापरायचं. त्यानंतर पुढचा त्रास आहे थकवा, अशक्तपणा, अॅनिमिया. गर्भवतीमध्ये हिमोग्लोबिन कमी होणं ही फारच सामान्य गोष्ट आहे. यामुळे थकवा येतो, चक्कर येतात, श्वास घ्यायला त्रास होतो. आता काळजी काय घ्यायची तर आयर्नयुक्त आहार घ्यायचा. म्हणजे काय घ्यायचं तुम्ही, खजूर, खारीक, डाळी, बीट, मूग हे पदार्थ घ्यायला हरकत नाही. व्हिटॅमिन सी सोबत आयर्न घ्यायचं आहे, म्हणजे ते योग्य प्रमाणात शरीरामध्ये त्याचं अब्सॉर्प्शन होतं. पाणी योग्य प्रमाणात घ्यायचं. वैद्यकीयदृष्ट्या विचार करायचा झाला तर आयर्न आणि कॅल्शियमच्या गोळ्या तुम्हाला ज्या डॉक्टर सांगतात त्या पद्धतीनं तुम्ही घेतल्या पाहिजे. आयुर्वेदानुसार तुम्ही द्राक्षारिष्ट घेऊ शकता, मंजिष्ठा घेऊ शकता, केवळ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाने. माहीत आहे म्हणून घ्यायचं नाही, डॉक्टरांचा सल्ला घेऊनच तुम्ही हे औषधं घेऊ शकता. प्रेग्नन्सीमध्ये आणखी एक त्रास असतो तो म्हणजे सूज येणं, इडिमा. सूज कुठे येते? पायाला, गोट्याला. सामान्यतः ही सूज हानिकारक नसते, पण चेहरा, हात अचानक जर सुजले तर ताबडतोब तुम्ही डॉक्टरांकडे गेलं पाहिजे. याच्यासाठी काळजी काय घ्यायची तर तुम्ही झोपताना पाय उंचावर ठेवा, पायाखाली लोड किंवा उशी ठेवा, त्यावर पाय ठेवा. बसताना पाय आखडून बसू नका. पाणी योग्य त्या प्रमाणात पाणी प्या आणि मीठ याचा वापर जास्त टाळा. म्हणजे जिथे आवश्यक आहे तिथलं मीठ घ्या, खारवलेले पदार्थ टाळा. पापड, लोणचे यामध्ये मीठ जास्त असतं, त्यामुळे हे पदार्थ सूज असताना टाळायचे. त्यानंतर पुढचा त्रास प्रेग्नन्सीमध्ये असतो तो म्हणजे हायपरटेन्शन. प्रेग्नन्सी इंड्युस्ड हायपरटेन्शन त्याला म्हणू शकतो. त्याच्यामुळे प्री एक्लेम्शियासुद्धा होऊ शकतो. त्याची लक्षणं डोकेदुखी, नजरेसमोर काहीतरी चमकल्यासारखं वाटतं, चेहरा सुजतो, BP वाढतं. ही स्थिती गंभीर असू शकते. त्यामुळे तुमचं ब्लड प्रेशर नियमित तपासणं अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर या प्रेग्नन्सीमध्ये पुढचा त्रास असा संभवू शकतो तो म्हणजे गर्भाची वाढ मंदावणं. गर्भाला रक्तपुरवठा होतो तो प्लॅसेंटाद्वारे. प्लॅसेंटाला रक्तपुरवठा कमी झाला तर गर्भाची वाढही मंदावते. याची कारणं काय आहेत, का या प्लॅसेंटाचा रक्तपुरवठा कमी होऊ शकतो? आईचं BP वाढलेलं असेल, आईला अॅनिमिया असेल, ती आई कमी खात असेल, प्रेग्नंट लेडी जर कमी खात असेल, तिला काही ताण असतील, त्यामुळे सुद्धा हा त्रास उद्भवू शकतो. म्हणजे गर्भाला रक्तपुरवठा व्यवस्थित होत नाही. काळजी काय घ्यायची याच्यासाठी? असं होऊ नये म्हणून प्रेग्नंट लेडीने काय केलं पाहिजे? संतुलित आहार घेतला पाहिजे, प्रोटीन पुरेशा प्रमाणामध्ये घेतलं पाहिजे. डॉक्टरांच्या सल्ल्याप्रमाणे सोनोग्राफी असेल, मेडिसिन असतील त्या घ्यायच्या आहेत आणि फॉलोअप ठेवायचा आहे. प्रेग्नन्सीमध्ये आणखी पुढचा त्रास जो असतो तो म्हणजे मधुमेह, त्याला जेस्टेशनल डायबिटीस असं म्हणतात.
ग्लुकोज टॉलरन्स कमी होतो यामध्ये. लक्षणं काय असतात यामध्ये बघा. भूक वाढते, थकवा वाढतो, युरिनला जास्त जावं लागतं, खूप तहान लागते. मग यासाठी काय केलं पाहिजे, काळजी काय घेतली पाहिजे? साखर कमी करायची, मैद्याचे पदार्थ कमी करायचे, प्रोटीन जास्त घ्यायचं, वॉकिंग केलं पाहिजे. पहिल्या 3 महिन्यामध्ये 15 मिनटं चालायचं, दुसऱ्या तिमाहीमध्ये 30 मिनटं चालायचं आणि 7व्या 8व्या 9व्या म्हणजे या तिमाहीमध्ये, शेवटच्या तिमाहीमध्ये 45 मिनटं चालायचं आहे. आणि डायटिशियन किंवा डॉक्टरांचं मार्गदर्शन यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर या प्रेग्नन्सीमध्ये आणखी होणारा त्रास म्हणजे UTI म्हणजे युरिन इन्फेक्शन, लघवीचे त्रास. गर्भाच्या दाबामुळे काय होतं, लघवी रोखली जाते आणि संक्रमण म्हणजेच इन्फेक्शनचा धोका वाढतो. यासाठी पाणी भरपूर प्यायचं, 2 ते 2.5 लिटर पाणी तुम्ही दिवसभरात प्यायलं पाहिजे. डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही औषधं घेतली पाहिजे, स्वच्छता ठेवली पाहिजे. त्यानंतर पुढचा त्रास प्रेग्नन्सीमध्ये असा असू शकतो, तो म्हणजे मानसिक ताण आणि मूड स्विंग्स होणं. काय होतं, हार्मोन्समुळे मन स्थिर राहत नाही, कधी रडू येतं तर कधी चिडचिड होते. मग त्याच्यासाठी काळजी काय घ्यायची? प्रीनेटल ब्रिदिंग शिकून घ्यायचं, म्हणजे डीप ब्रिदिंग कसं करायचं ते शिकून घ्यायचं, शांत संगीत ऐकायचं, वाचन करायचं आणि यासाठी घरातल्या कुटुंबियांचा सपोर्ट खूप आवश्यक आहे. तिच्या पतीचा, कुटुंबियांचा सपोर्ट आवश्यक आहे. तिला ताणाच्या स्थितीमध्ये ठेवता कामा नये. गर्भवती स्त्रीने मेडिटेशन केलं पाहिजे, गर्भसंस्कारच्या कथा ऐकल्या पाहिजे, मंत्र म्हटलं पाहिजे, ओंकार जप केला पाहिजे. त्यानंतर पुढचा त्रास प्रेग्नन्सीमध्ये असा असू शकतो, प्रीटर्म लेबरचे चिन्ह दिसू शकतात, म्हणजे लवकर डिलिव्हरी होण्याची जी लक्षणं आहेत ती दिसू शकतात. ही लक्षणं दिसली तर ताबडतोब तुम्ही डॉक्टरांकडे गेलं पाहिजे. पोटावर सतत ताण असेल, म्हणजे आकडल्यासारखं पोट वाटत असेल, पाण्यासारखा स्राव तुम्हाला जाताना वाटत असेल किंवा तो स्राव वाढत असेल, रक्तस्राव होत असेल, खूप पाठदुखी, कंबरदुखी होत असेल तर लगेच तुम्ही डॉक्टरांकडे गेलं पाहिजे. आता या संदर्भामध्ये आयुर्वेद आणि गर्भसंस्कार यांचा समग्र दृष्टिकोन काय आहे ते आपण बघूया. दैनंदिन अभ्यंग प्रेग्नंट लेडीने केलं पाहिजे, दूध तूप व्यवस्थित घेतलं पाहिजे, आपलं पचनक्रिया कशी चांगली राहील याकडे लक्ष ठेवलं पाहिजे, ऋतूनुसार आहार घेतला पाहिजे. सहा ऋतू आहेत, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर, वसंत, ग्रीष्म. या ऋतूनुसार आहाराचं सेवन करायचं आहे. आयुर्वेदामध्ये ऋतुचर्या, दिनचर्या दिलेली आहे. मनशांती, हार्मोनल बॅलन्ससाठी मंत्र म्हणायचे आहेत आणि वाचन करायचं आहे. आणि शरीरामधलं ओज वाढवणारे पदार्थ, खजूर, सात्विक अन्न, तूप हे तुम्ही घ्यायचं आहे.
लक्षात घ्या, गर्भावस्थेमध्ये येणाऱ्या ह्या समस्या आहेत त्या सामान्य आहेत, पण त्याकडे वेळेत लक्ष देणं खूप आवश्यक आहे. योग्य आहार, विश्रांती, योग आणि तपासण्या यांचा समतोल ठेवल्यास गर्भधारणा सुखद होते, नॉर्मल डिलिव्हरी होण्याचा चान्स वाढतो, बाळाची वाढसुद्धा खूप चांगली होते. तर या सगळ्या टिप्स तुम्ही फॉलो करा आणि तुम्हाला जर असे काही त्रास असतील तर या पद्धतीने जे काही घरगुती उपाय सांगितले आहेत ते अंमलात आणा आणि वेळीच डॉक्टरांचा सल्लासुद्धा घ्या. आणि हा व्हिडिओ तुमच्या गर्भवती मैत्रिणींना जरूर शेअर करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटसुद्धा करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.